नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय वाशीम यांच्यातर्फे data entry operator या पदासाठी जी जाहिरात निघाली आहे त्या जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये जिल्हा सेतू समिती अंतर्गत सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय वाशीम यांच्या कार्यालयाकरिता data entry operator या पदावरती नेमणूक करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये जे क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलं आहे ते पुढीलप्रमाणे असेल, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने उमेदवार हा कोणत्याही शाखेतील पदवीधर असल्यास येथे अर्ज करू शकतो. त्याचबरोबर त्याच्याकडे MSCITचे सर्टिफिकेशन लागेल. उमेदवार जर मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंग पासआउट असेल तर त्याला कमीत कमी दोन्हीही 30-40 स्पीडचे सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर जर उमेदवारास शासकीय कार्यालयामध्ये किमान 1 वर्षाची माहिती संकलन करणे किंवा माहितीची पडताळणी करणे याच्याबाबतचा जर अनुभव असल्यास त्याला इथे प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर उमेदवाराकडे कम्प्युटर हाताळणीचे ज्ञान म्हणजेच MS Word, Excel, PowerPoint and internet इतके ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. हे ज्ञान तुम्हाला MSCITमध्येच मिळून जातं, त्यामुळे जर MSCIT असेल तरी पुरेसं आहे. त्याचबरोबर उमेदवाराची वयोमर्यादा कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंतची सांगितली आहे आणि ज्याच्यामध्ये जर उमेदवार हा 35 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांनी इथं अर्ज सादर करू नयेत. या पदासाठी जे मासिक मानधन आहे ते 16,000 रुपये प्रति महिना असणार आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार जर कार्यालयीन वेळेशिवाय अतिरिक्त वेळेत जर तुम्हाला कामादिवशी जर बोलवलं कामासाठी सुट्टीच्या दिवशी तर येथे तुम्हाला ते काम करणे बंधनकारक राहील. त्याचबरोबर जर उमेदवाराचे काम असमाधानकारक आढळल्यास 1 महिन्याची नोटीस देऊन त्याला कामावरून कमी करण्याचा हक्कही त्यांनी राखून ठेवलेला आहे. त्याचबरोबर ईमेलद्वारे तसेच प्रेषक शाखेद्वारे पोस्टद्वारे प्राप्त होणाऱ्या अर्जांचा इथे विचार केला जाणार नाही आहे. तुम्हाला प्रत्यक्ष तिथे जाऊन हा अर्ज सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर सबब उपरोक्त कंत्राटी भरती इच्छुक पात्र उमेदवार हे 19 तारखेपासून ते दिनांक 23/8 कार्यालयीन दिवशी या कालावधीत सकाळी 11 ते 4 या वेळेत तेथे जाऊन आपला अर्ज सबमिट करू शकतात. या अर्जाचा नमुना या जाहिरातीच्या PDFमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही प्रिंट घेऊन किंवा आहे असा टाईप करून वर्डमध्ये तुम्ही तो नंतर हाताने भरून त्यांनी सांगितलेल्या डॉक्युमेंट्स तिथे नेऊन तुम्ही जमा करून हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला फोटो लावायचा आहे जो अलीकडचा असेल, हा ऑफिस कामासाठी असेल अर्ज क्रमांक, तिथे तुम्ही काही भरायचं नाही. तुमचे संपूर्ण नाव 10वीवर जसं आहे तसं सर्टिफिकेटवर, तुमचा पत्ता, चालूचा मोबाईल क्रमांक, त्याचबरोबर ज्या दिवशी फॉर्म भरताय त्या दिवशी तुमचे असणारे वय, तुमची जी शैक्षणिक माहिती आहे ती तुमच्या क्वालिफिकेशननुसार इथं पॉईंट स्टार्ट टू एंड भरायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेशन असेल तर तुम्ही ते इथं स्टेप बाय स्टेप इथं मेन्शन करू शकता. आणि लास्टच्या रकान्यात MSCITचं प्लस जर अजून काही तुम्ही कम्प्युटरशी रिलेटेड शिकला असाल तर ते 5 आणि 6 नंबरच्या पॉईंटमध्ये मेन्शन करू शकताय. जर तुम्हाला शासकीय विभागात कामाचा काही अनुभव असल्यास तो तुम्ही इथं मेन्शन करू शकता. फॉर्म भरणाऱ्याची ज्या दिवशी देत आहे त्या दिवशीची तारीख करा, भरा तिथं. त्यानंतर तुमची स्वाक्षरी इथं केल्यानंतर तो तुम्ही फॉर्म तुमच्या सर्व इथं जे मेन्शन करणार आहात तुम्ही डॉक्युमेंट्स, तुमचे सर्टिफिकेशन वगैरे, त्याची एक झेरॉक्स परत घ्या, ते सेल्फ असिस्टेड करा. फोटो इथं लावल्यानंतर त्याच्यावर हाफ साईन तुमची फॉर्मवर असेल, हाफ साईन त्या फोटोवर येईल अशी सही करून तो फॉर्म तिथं सबमिट करू शकता. याप्रमाणे हा फॉर्म भरून घ्या. कंत्राटी भरती आहे, अनुभवासाठी करू शकता. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ टायपिंग झालेल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तेही इथे फॉर्म भरू शकतात. आणि अशाच नवनवीन जॉब इन्फॉर्मेशनसाठी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून व्हिडिओ नवीन आल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर समजतील. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.